नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shilpa Hiwale यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. आणि गाईज, आता संक्रांतीचा महिना चालू आहे. प्रत्येक माझे जेवढे फ्रेंड आहे त्यांच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला होता, काही ठिकाणी संपलेला आहे. आज आम्हाला वेळ भेटला आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचा. मी इकडेच करणार आहे. बबली बोलली आपल्या एरियात करूया म्हणून, पण मी म्हटलं नको, फ्लॅटवर करूया. तर त्यासाठी मी, श्रद्धा, मम्मी चाललेत बाहेर. मम्मीचा सुद्धा व्लॉग घेऊन चाललोत आम्ही. तर चला भेटूया बाहेर. तर गाईज, माझ्यासोबत आज बबली नाही आहे, आपली रावडी बबली नाही आहे, माझ्यासोबत श्रद्धा आहे. श्रद्धाला बार्गेनिंग जी असते ती करता येत नाही, त्यासाठी मी चालली आहे. मला खूप छान येते बार्गेनिंग करता. क्या रे, स्कूल गया था की नहीं? जाके आया क्या? आर्यनचा फ्रेंड भेटला मला रस्त्यात, बघतोय माझ्याकडे काय बोलते म्हणून शूटमध्ये, त्यासाठी मी त्याला म्हटलं शाळेत गेला का नाही. तर मी आणि श्रद्धा आहे. माझा घसा पण बसलाय, कारण की जेव्हा मी संभाजीनगरला गेलती, छत्रपती संभाजीनगरला, तर पाणी तर मी पिलं नाही तिकडचं, पण वातावरणातच आहे असं काहीतरी खोकला, ताप, सर्दी नॉर्मल जे आहे. तर मला पण तशी तशी लागण झाली आहे एकदम सर्दी खोकल्याची. पेट्रोल संपलं आहे एका गाडीतलं आणि ह्या दोघी जे ट्रिपल सीट एका गाडीवर मला नेता येत नाही आहे. आणि ट्रॅफिक हवालदार पण असतात जागोजागी, त्यासाठी आम्हाला आता रिक्षाने जायची वेळ आली. फोर व्हीलर आहे आपल्याकडे, पण पप्पा घेऊन गेलेत. अचानक ठरलं रिक्षाने जायचं.
डाऊनला गेला मग.
तर गाईज हे बघा, बॅग सिलेक्ट झाल्यात पूर्ण आणि खूप छान छान कलर आहेत. ते मी आणि मम्मीने श्रद्धाने मिळून सिलेक्ट केले. आणि मी एक प्रश्न यांना विचारते, इतना महंगा गिफ्ट कोई लेता है कि देने को?
नहीं, कोई नहीं देता है इतना।
अच्छा चॉईस है ना हम लोग का?
कोई अच्छा आता है, क्वालिटी भी अच्छा है।
क्वालिटी पण चांगली आहे, चॉईस पण चांगली आहे. आणि आपण जर फ्रायडे मार्केटला घ्यायला गेलो असतो तर ही वस्तू नसती भेटली आपल्याला, याच्यापेक्षा
लोकल क्वालिटी है.
लोकल भेटली असती.
लोकल क्वालिटी भेटली असती.
पण त्या नाही नाही तरी पण 4 वर्ष तर वापरू शकते कोणी पण लेडीज.
हो, बरोबर.
4 वर्ष.
तिकडे गेल्यानंतर ते बोलायला पण तयार नसतात फ्रायडे मार्केटवाले, त्यासाठी आपण इकडचं दुकान सिलेक्ट केलंय. आणि मी स्कूलची बॅग वगैरे पोरांना घेताना घेते मेट्रो, नाहीतर त्या साईडला पण एक दुकान आहे, तिकडनं पण घेतो.
मी मेट्रो मधून घेतो जास्त.
तर एवढ्या बॅग सिलेक्ट केल्या. स्वॅब मशीन आहे ना तुमच्याकडे?
आहे ना.
स्वॅप आहे ना?
हा,
हो, आहे ना.
चला द्या, पॅक करा.
चला पॅक करा.
याला एक प्लास्टिक लावा, नाहीतर मग ही राहील आपल्या घरीच.
आता याच्यातून बबली कोणती निवडते का माहिती.
पडले कस काय?
बबली नक्की एक दोन बोलेल मला, दोन ठेवा करून. मम्मी याच्यात
नाही, तिला पण द्यावं लागेल ना सगळ्यांना. बॅगा तर सर्वांनाच पाहिजे. 20 किती?
20
20.
याच्यात बॅग.
आपल्या किती? 3 आहे.
22.
बस. इसमें खाली ये डालो क्या?
पॅकिंग कर.
Plastic plastic.
हजार वाला माल आया था दखल.
है ना, है ना, है। हाँ, तो अभी खाली बताओ, पूरा खोलना पड़ेगा ना, कौन कौन सा।
बाबा
आपका दुकान मेरे चैनल पे देखना, यूट्यूब चैनल पे.
ठीक है, नाम बताओ ना, क्या है?
मला मम्मी,
माला मम्मी Shilpa Hiwale दोनों चैनल पे जाएगा.
मला मम्मी.
और आपका एडवर्टाइज भी कर रही हूँ फ्री में.
हाँ, एडवर्टाइज कर रहे हैं. हाँ. लोग तो एडवर्टाइज का पैसा देते भाई, एक बैग तो दो आप फ्री मेरे को. मेरे लिए,
कुछ लेंगे तो इतने के लिए कुछ तो दो,
आपको डिस्काउंट किया ना.
तेरे लिए डिस्काउंट तो किया, लेकिन एक तो दो, एडवर्टाइज हो रही ना.
एक मम्मी के लिए कुछ भी दे देना.
मेरे को कम से कम 5000 लोग तो झटके में देखते डालने के डालने वास्ते.
आणि कमेंट करा तुम्हाला दुकान कसं वाटलं, तुम्हाला काही खरेदी शॉपिंग करायची असेल तर
आणि गाईस, मी दुकानदार म्हणजे स्वतः मालक आहे आणि मी त्यांना स्वतःच गिफ्ट मी स्वतःसाठी मागितले त्यांना संक्रांतीसाठी की तुम्ही मला तुमच्यातर्फे द्या.
संक्रांतीसाठी.
मला तर बॅग असते म्हणून, पण तरी पण माझी बॅग असते ना, पण तरी पण मला एक त्यांच्यातर्फे पाहिजे.
मम्मी तुझी बॅग खूप महाग महाग असतात, रेझर वगैरे.
तर काय म्हणणं आहे तुमचं, जरा बघा. <laughs> खुशीने देताय का?
हो.
ओके,
देईपर्यंत शूट चालू ठेवते.
मला पण
पॅकिंग चालू आहे बघा.
पॅकिंग चालू आहे. याच्यामधले बॅग काय होत नाही, याच्यामध्ये ठेवा. आम्हाला हे पण नाही काय घ्यायचं नाही.
तर गाईज माझा शूट पकडायला इकडे कोण नाहीये, मी आणि श्रद्धा मम्मीच्याच मागे कधीची. आणि श्रद्धाकडे मम्मीचा फोन आहे, माझा फोन पकडायला कोण नाही. आज संघर्ष आला नाही, रागवलाय माझ्यावर. त्याचा आज बर्थडे आहे आणि त्याला मी बर्थडे गिफ्ट घेतलं नाही, त्याच्यामुळे रागवलाय. माझा फोन नाही उचलला त्याने विश करायसाठी पण. तर त्याच्याकडे सुद्धा जायचंय मला.
नाही नाही, त्याच्याकडे जायचं आहे ना, तो वेडिंग करतोय ना, तो
पॅकिंग करतायत ना आता बॅग.
एडिटिंग तोच करून देतो माझे व्हिडिओ.
वेडिंग तोच करतो. पॅकिंग झालेली आहे सर्व.
पॅकिंगचं पण काम चालू आहे. दादा माझा रुसलाय, एडिटिंग करून देतो मला तो.
त्याच्यामध्ये दुसरा एक बॅग देतो. हा.
त्याला वाटलं मावशीने मला काही गिफ्ट घेतलं नाहीये. मम्मीला सांगितलं आपण त्याला ड्रेस घेऊया करून. बघू आता काय काय होतं पुढचा प्लॅन.
वो भी बॅग आहे ना?
तर गाईज हे बघा, जी बॅग आहे ती घेऊन झाली आहे. मम्मी मी बाकीचं सामान घ्यायला चाललो बाहेर, कारण की एवढं वजन आम्ही नेणार नाही आणि गाडी पण नाही आणली आहे.
हा, तर गाडी नाही आणलेली,
होम डिलीवरी फ्री आहे.
तोपर्यंत इकडे राहू द्या.
होम डिलीवरी फ्री आहे.
हा, होम डिलिव्हरी फ्री आहे.
होम डिलिव्हरी फ्री आहे. वा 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 वा.
बघा असा दुकानवाला असला तर अजून मजा आहे.
तर बघा,
तर चला आम्ही नंतर नेऊ, इकडेच राहू द्या.
ओके ताई.
हा होय, चल ग.
आता काय घ्यायचं आपल्याला?
कुंकाच्या डब्या ते
ते कुठे भेटेल आपल्याला आता? चला आता हळदी कुंकाची जी डब्बी असते ते काय करंट का काय म्हणतात ते, ते करंट ते घ्यायचे.
करंट
श्रद्धा कधीची बोलते करंट घ्यायचंय, करंट घ्यायचंय.
पीस पाहिजे टोटल?
सगळे पाहिजे.
सगळं पाहिजे टोटल?
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 27 28 29 30 29 झाला. एक्स्ट्रा पाहिजे ना आपल्याला पण. कुंकाचं काय नाही. आणि एक लिप बाम कोणचा आहे?
Lip balm
lip balm लय मोठे आहेत आपल्याकडे.
धरा, तुम्हाला काय करायचे?
तो जे केलंस ते. शिल्पाताई.
काजळ आणलंस का ग शिवा?
तिथे काय झालं का?
नाही ग. लायनर लावून देतेस का मला एकदा? दे मग, माझ्याकडे लायनर तरी दे. लावता तर येत नाही मला, पण कमसे कम कुणाला सांगते तर. श्रद्धा, ते देतेस का तुम्हाला एक मिनिट? घे.
अक्का, तुम्ही थम्सअप द्यायला मला थोडी हेल्प करा त्यांना लेडीजला. झाल्यावर इकडचं तुमचं. तर गाईज, हे बघा, मी झाली आहे रेडी. बबलीला मी बोलली टिकली खूप मोठी वाटते, बबली म्हणते नाही, छान दिसते. श्रद्धा, मी रेडी झाली आहे आणि हे बघा अक्का पण.
आणि काही सगळेजण रेडी झालेत. स्पेशल गोष्ट ही आहे, मम्मीने माझ्यासाठी आणि श्रद्धासाठी इयरिंग्स घेतल्यात बघा संक्रांतीसाठी स्पेशल. कशा वाटल्या नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्या दोघांच्या आधीपासूनच आहेत ऑलरेडी, पण आम्ही
आणि माझी अक्काचे तर ऑलरेडीच आहेत, म्हणजे आपले महाराष्ट्रीयन जे लुक असतो झुमका, तसंच झुमका
हा
झुमका आम्ही
पण मी आधी नाही
डिझाईन आमच्याकडे आहे.
पैठणी घातलेली आहे गाईज मम्मीची.
त्यासाठी कानातले सिलेक्ट केलेत, घातले.
दोघींनी पण मम्मीची पैठणी घातली आज आजच्या दिवशी.
एक मिनिट, माझा घसा बसलाय, मी बबलीकडे थोडा कॅमेरा देणार आहे बोलण्यासाठी. तर बोल, मी कधीच जास्त बोलते तर जास्त ताण पडतो माझ्या घशाला. बबली, तू बोल.
तर गाईज बघा, कानातले जी डिझाईन माझी कशी वाटते तर मला कमेंट्स करून सांगा. आणि गाईज खरं म्हणायला गेलं तर जास्त लॉंग्स जे आहेत स्टाईल ती मला आवडत नाही. यांचे आधीपासूनच घेतले होते, वजनातही जास्त असतील काय हरकत नाही, पण माझ्या चेहऱ्याला जे आहेत ते लहानच सूट करतात. म्हणून बघा कशी वाटली डिझाईन. श्रद्धाची पण बघा.
मम्मी आली बघा, उघडा उघडा करते दर हे.
आणि पाठीमागून जे आहे ते स्क्रू आलेला आहे, म्हणजे काही टेन्शन नाही.
आणि हा हळदी कुंकाचा कार्यक्रम घरी आहे, त्यासाठी मी पार्लरमध्ये नाही गेली. जेव्हा 12-14 तारखेला जेव्हा आम्ही सेलिब्रेट करू तिकडे बबलीच्या एरियामध्ये, तेव्हा नक्कीच पार्लर वगैरे सगळं, हेअर वॉश वगैरे सगळं होईल.
आणि गाईज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी गेली होती कम्प्युटर क्लासला आणि इथे आली मी. यांनी मला फोन केला की तू लवकर घरी ये. मला यांचं माहीतच नव्हतं की यांनी आज हळदी कुंकू इथे ठेवलेलं आहे म्हणून.
सरप्राईज दिले आणि तुम्हाला मी गिफ्ट दाखवले काय काय घेतले.
तर हे बघा, मी शिल्पाताईची साडी घातलेली आहे, वेअर केली आहे. मला बोला काय.
तर हे गाईस बघा, आता सगळे आल्यात मैत्रिणी माझ्या सर्व. हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच बायका हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवत असतात. आपलं चांगलंच आहे ते सौभाग्याचं कार्य आहे म्हणून.
कुठे गेली मोनिका? धर, इथे बस. नको नको, मी खाली बस, खाली बस, इकडे बस ना.
तर आता बायका काय आल्या नाही, म्हणजे काही काही जणी मार्केटमध्ये गेल्यात, काही जणी तिकडे पाहुणे आले,
बस खाली बस, मोनिका दिसते. काही रेडी होते, काही रेडी होत आहेत, वेळ आहे
आता
काय रेडी होतात आव.
अजून. बस, दे मला दे दीदी.
तर ही आमची ये ग, ये ये बाई,
अच्छा मम्मी, मोनिकाची बाजूला
ये बाई.
हे घे, इथे ठेवते. हा, मी ते
बस.
Jay Bhim. आणि तिला कोणी बोललं हवाला?
तिला नाही बोलवलं ग.
काय बोलायचं होतं?
बोलते मी आता तर काय.
हा ना, हे म्हणायचं असू दे ना.
ते पाहुणे आहेत ना घरी त्यांचे, म्हणून नाही येत आलं तिला.
हा. ते फुलं ते कापतील ना त्यांचं त्यांचं, आपल्या तसंच द्यायच्या पानासोबत.
कैची आणू का आता मग?
नाही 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 नाही, पानासोबत द्यायचा.
तसंच द्यायचं ग, एक पूर्ण द्यायचं.
हा, एक पूर्ण द्यायचं, काढू नको. टिकली एक पाकिट टाक टिकलीचं.
तू नीचे बैठ सकती है ना बेबो?
किती छान ठेवले फुलं. फुल केसात लावा एक एक गुलाब.
हो, लावतील लावतील. हळद कुंकू लावा आणि फुल दे.
ए तुम लोग जो हिंदी है उनको मैं बोल रही हूँ, नाम लेना है. जैसे उखाण्याला हिंदीत काय बोलतात?
नाम लेने में क्या बोलते हैं?
ह्यांना माहिती असेल का सांगा.
नाम आपण नाही का नवरा?
नाही घेत.
हाँ, वो नाम तभी नाम लेने का अंकल का नाम. लेकिन अलग नाम नहीं. मतलब कैसा तो
जैसे हीरा में हीरा होता है.
अरे यार, क्यों बता रहे?
उसका नाम लेते हो, लेते ही मेरे आंखों पे आता है नूर, चेहरे पे आता है.
हाँ, जैसे वो
मतलब वो मत लो, लेकिन कौन सा भी लो.
ऐसा करके नाम लेना है.
वो तो शंकर जी है.
जो भी हो उनका नाम लेना आपको.
अच्छा.
आपने ज्यादा कभी नाम लेते नहीं ना कभी तो
हम लोग नाम लिए घर में भी नहीं लेते.
लेते, लेते, लेते.
अभी तो बताता ही है.
जैसे शादी के बाद.
नाम नहीं लेते. हाँ, नहीं लेते तो बात सही है.
लावा का हळदी
कितना चलेगा ना?
कितना बोलते हैं नाम लो तो नहीं लेते.
मेरे पति के नाम सब लेंगे तो कर जाएंगे.
आम्ही ताट हे करतो.
नाही, नाव मराठी मम्मी.
मराठी नाव, मराठी नाव आहे. तू सगळा गोंधळ करते. हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल, हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल. ए, थांबा.
काही नाही कामाची तू. बबली उभी राहा.
ए, थांब थांब थांब, मी घाबरले कशी, डबल नाव घेतलं. हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल, हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल.
झालं? बबली तू घे.
नाही जमलं आता हे.
बरं ऐका, दुसरं घेते. हे हळदी कुंकाचा नंतर घेते जरा, हे होते सुरुवात. दोन वाट्या दोन ज्योती, दोन वाट्या दोन ज्योती, दोन शिंपले दोन मोती, रावांची साथ असावी नेहमी अशीच माझ्या मागे, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा.
मोगऱ्याच्या फुलाने बनवते मोगऱ्याचा गजरा, मोगऱ्याच्या फुलाने बनवते मोगऱ्याचा गजरा. अजय आणि बबलीच्या जोडीवर सगळ्या सोसायटीच्या नजरा.
ते आता आठव तुझं काय ते अर्ध.
चल, मी एक नाव घेते.
घे आता.
आठवलं आता. मी घेते, मग तुम्ही घ्या.
घे आता जोरात. हे मला येत नाही का?
काय आम्हाला याला असं नाही, असं नाही, काहीतरी बोला.
मला येत नाही.
चल, सर्व दागिन्यात ऐका नावा, सर्व दागिन्यात सर्वात श्रेष्ठ काळे मणी अमोलरावांचं नाव घेते, तेच माझ्या कुंकवाचे धनी.
वा वा वा, छान, छान.
हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल, हळदी कुंकाचं निमंत्रण मिळालं काल. बाबूरावांचं नाव घेते कुंकू लावणी लाल.
बरंच झालं, बस करा आता.
बोईसर माझं गाव, श्रद्धा माझं नाव. आणि राहुल आहेत चांगले पण खातात खूप भाव.
ए, इथं आठवलं की नाही बहुतेक.
जमलं नाही जरा.
बघ जाऊ खाते वाचून कोणी बोलले का असं ना?
माझा मग असं.
आकाशात तुटली चांदणी, मी माझ्या प्रकारची चांदणी.
वा वा वा. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, घ्या ना.
तुम्ही घ्या आता, तुम्ही घ्या. घ्या घ्या.
सगळं आम्हीच आमचंच बोललो आम्ही, तुम्ही घ्या.
फक्त सुरेश नाव आहे. घ्या, सांगा आपल्या आपल्या नावाचं. भाभी आपलं.
चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं.
वा वा.
मोहब्बत मुझे आशुतोष से है और किसी से नहीं.
वा. क्या बात है, क्या बात है.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, भारतचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
पर्स उघड तू, मागचा भाग नको दाखवू जास्त, इकडे पुढे कर.
सोबत द्या ग.
आतमध्ये हे बेल्ट आहे.
हे बघ मोनिका,
हे घ्या मोनिका.
हे मला दिले ना.
तिथलं पाकिट हा
दिला मला. अच्छा क्यों नहीं लिया? पिंक पिंक अच्छा ही है दोनों
याला.
सब कलर अच्छे हैं, एकदम भारी मैंने चॉईस करके लाया.
अच्छे कलर.
त्यांना ताट दिलं का मम्मी?
हा दिले.
हळदी कुंकवाचं. हे बघा पर्स, सगळ्यांना आवडलेलं पर्स, खूप छान पर्स आणलंय.
पर्स फार सुंदर आहेत, फार छान आहे. हा मस्त, एकदम सुंदर यार.
सुंदर सुंदर.
मला छान कलर ठेव ग.
कोणताही ठेवलं तरी चालेल, सगळे कलर चांगले.
हे कोणाला पाहिजे?
ठीक आहे, मग चेन वाला नाही का?
मोनिका, क्रीम
चेन वाला नाही
चेन वाला पण होता.
हे ना बंद बंद.
ये चेन वाला. हा.
कोण राहिलं बघितलं. ओके, आण गं. गोया.
खूप छान.
मम्मी हळदी कुंकू दे, हळदी कुंकू.
हळदी कुंकू दे, हळदी कुंकू दे, हळदी कुंकू दे.
भाभी को तो मस्त मिला.
आपको एकदम स्टाईल इथे व्हिडिओ चालू करायचा.
सगळ्यांना आवडतं. हा हा.
मी घेते बरोबर.
मम्मी तू दिलंच ना मग
काढून घ्या.
नाही का बाबा? मला का दे? हे काय रावली बबली?
कोणता कलर आलाय मम्मी? वा.
Biscuit, biscuit.
ए मम्मी,
तुला दिली बटाईला.
मला पण एक ठेवा.
बोला, छान आहे ना? सगळ्या छान आहे का?
एकदम आणि फार मजा आली. ही बॅग खरंच मला घ्यायची होती, पण एका याने यांनी दिली गिफ्ट म्हणून, मला फार आनंद झाला खरंच.
हा, तुम्ही बोला सगळेजण, सगळेजण बोला.
Thank you.
तुम्हा सर्वांना आजचा कार्यक्रम कसा वाटला ते सांगा.
छान वाटला, छान वाटला.
मजा आली, पण तरी चहा पाणी नाही झाली आपली.
हे बघा, असंच म्हणजे संक्रांतीचा महिना लागलेला हळदी कुंकाचा, आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि तुम्ही अशाच सदा सुहागन राहा म्हणून आम्ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
हा पहिला सण आहे, पहिला सण आहे आपला.
आपको भी सेम,
तर म्हणून हा कार्यक्रम आहे.
आप भी सदा सुहागिन रहे, जब तक गंगा जमुना में पानी रहे आपका सुहाग अमर रहे.
वा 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 वा.
एकदम अच्छा आशीर्वाद नए साल का मिल रहा है.
हा, तर माझ्या अंगाला काटा आला.
मला भेटेल नवीन वर्षाचा.
चला हो, चलो खाओ
एक फोटो घ्या, फोटो.
एक फोटो घे दादा.
पियो मजे करो और झगड़े मत करो और
मिलजुल कर रहो, अपने
मिल के रहो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ नंतर घेऊ.
तिळगुळ 14 तारखेला
घे रे दादा, सगळ्यामध्ये फोटो घे माझा. काहीच पूर्ण आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे.
खूप छान प्रकारे झाले.
छान एन्जॉय केला सर्वांनी, मस्त पैकी.
खंड्यावर भागवलंय सगळ्यांनी. चहा वगैरे करायला एवढा टाइम भेटला नाही, 4चा टाइम दिला होता, आल्या 5:30ला आणि काही जणी आल्या नाही, तर काय नाही, तर तुम्हाला भागून घेतलं.
जेवढे होते आपण तेवढ्यांनी भागून घेतलं. बाकीच्यांना कॉल केले पण कोणी म्हणजे स्वयंपाक करायचा काय करायचं बरेच बहाणे असतात,
हा,
आणि काही जण कामावर पण गेलेले आहेत, येऊ शकले नाही.
आलं नाही.
25-26 बॅग आल्या होत्या आमच्या, पण त्याच्यातल्या 3 राहिल्या, 5 राहिल्या, सॉरी 20च झाल्यात आमच्या सर्व.
5 राहिले.
माझी एक धरून 4 राहिल्या, 4 राहिल्यात गाईस, तर हरकत नाही. चला पुढच्या टायमाला
तर बॅग दाखवतोय बाई.
बघितलं बघितलं बॅग सगळ्यांनी बघितलं.
बघितलं सगळ्यांना गिफ्ट खूप आवडलं.
चला सगळ्यांनी हाय करा, हाय हाय करा.
बाय.
ए, बॅग दाखवा, बॅग.